लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वप्नात नाही तर सत्यात कलाच्या डिझाईनचा सगळीकडे गाजावाजा होणार आहे आणि याची सुरुवात घरातूनच होणार आहे. जो अद्वैत कलाला तुला डिझाईन मधलं काय ग कळतंय, मी बोलतो म्हणून डिझाईनला वावा करण्याचा शहाणपणा करू नको, तू भेंडी भेंडी बनव असं म्हणणारा अद्वैतला ज्या वेळेला कलाच्या कपाटामध्ये सेम टू सेम त्याच डिझाईन दिसतात ज्या डिझाईन आदल्या रात्री त्याला आता सानिकाने पाठवलेल्या असतात आणि अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो. हे कसं शक्य आहे? म्हणजे सानिकाने मला फोटो पाठवलेत आणि ओरिजिनल डिझाईन तर या आहेत. आता मात्र अद्वैत पुन्हा एकदा लॅपटॉप उघडतो. लॅपटॉप उघडल्यावरती कलाच्या डिझाईन पुन्हा एकदा काढतो. कलाच्या डिझाईन आणि लॅपटॉपमधल्या डिझाईन चेक करतो. Same to same same to same त्याच डिझाईन पाहिल्यावरती आता मात्र अद्वैतची खात्री पटते की या डिझाईनरची डिझायनर ही कला खरे आहे. म्हणजे इतके दिवस ही लपून छपून हे सगळं माझ्यापासून करत होती. त्याला एक दोन वेळेला संशय पण आलेला असतो. आता जर का फोटो तिच्या मोबाईलमध्ये सापडले असते तर वेगळी गोष्ट होती, पण हार्ड कॉपी जी फक्त आणि फक्त ओरिजिनल डिझायनरकडेच असू शकते आणि त्यामुळे अद्वैतला पक्का आता संशय आलेला असतो. त्याचा आता संशयाचं पूर्णपणे त्याचं रूपांतर खऱ्या गोष्टीमध्ये होतं आणि त्यामुळे अद्वैत आता विचार करतो ते काही नाही, हिला आता पहिला जाब विचारतो. लपून छपून हे करण्याची गरज तरी काय होती, पण त्यासाठी माझ्याकडे पुरावा पाहिजे. म्हणजे हिला डिझाईन काढतानाच मला रंगेहात पकडायला पाहिजे तर आणि तरच हे सगळं शक्य होईल. आणि मग मात्र रात्री अद्वैत झोपल्याचं नाटक करतो. झोपल्याचं नाटक केल्यावरती कला आता विचार करते हा बहुतेक झोपलाय, चला मला पटकन डिझाईन काढून येऊ दे, डिझाईन काढून येऊ दे म्हणत अद्वैत आता कलाकडे धावत पळत येतो आणि तो कलाला म्हणतो बघू बघू काय करतेस बघू असं म्हणत अद्वैत आता कलाकडे धावत पळत येऊन आता त्या डिझाईन खेचून घेतो. डिझाईन खेचून घेतल्यावरती कला म्हणते अद्वैत काय चाललंय तुझं? अद्वैत म्हणतो तुझं काय चाललंय? म्हणजे हे सगळं खोटं बोलून नाटक करायचं काम काय होतं? आता कोणत्याही प्रकारची तू मला हे सांगू नकोस हं कारण, कारण मी ओरिजिनल डिझाईन ऑलरेडी तुझ्या कपाटात पाहिल्यात आणि त्या डिझाईन मी कपाटात पाहिल्यावरती त्यावेळेला मला कळलंय, मी बघितलं काल रात्री सानिकाने ज्या डिझाईन पाठवल्या त्या सकाळी मी तुझ्या कपाटात बघितल्या. इतक्या हार्ड अँड फास्ट हे डिझाईन तुझ्याकडे आलं कसं? तूच बनवलंस ना. आता कलाकडे काही ऑप्शनच नसतं. त्यावरती अद्वैत म्हणतो अशी काय बघतेस, बस कर तुझी नाटकं आता. असं म्हटल्यावरती कला म्हणते हे बघ, जर मी तुला खरं सांगितलं असतं की या डिझाईन मी बनवते तर तू ते अप्रूव्ह केलं असतंस का? नाही ना. आणि हे सगळं खरं सांगू का, आत्ता मी पैशासाठी करते आहे, म्हणजे माझ्या घरात वडिलांच्या घराचे हप्ते थकलेत ना म्हणून.
पण पण यापेक्षा एक महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी तुला मदत म्हणून हे केलं होतं. पहिल्यांदा मी स्वामीनाथनचं बोलणं ऐकलं होतं की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळणार नाही आणि त्यामुळे मी हे सगळं केलं होतं. अद्वैतला धक्का बसतो आणि त्याला ती घटना आठवते. म्हणजे खरंच आहे, पहिल्या वेळेला हिच्यामुळे स्वामीनाथनची इतकी मोठी ऑर्डर आपल्याला मिळाली होती. ते अद्वैतला आठवतं आणि तो विचार करतो, नाही नाही ही बोलते ते खरं आहे, या सगळ्यामध्ये माझंच थोडंसं चुकलं. म्हणजे खरंच मला आधी जर का समजलं असतं की हिने डिझाईन बनवल्यात तर मात्र मी डिझाईन अप्रूव्ह नसत्या केल्या. पण अद्वैत आपला इगो सांभाळत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, पण खरं बोलली असतीस ना तर मी काय हे नसतं केलं. आणि ठीक आहे, तुला आत्ता पैशाची गरज आहे म्हणून हे करतेस ना तू. कला म्हणते, मी तेच सांगते, पैशाची गरज आत्ता आहे, पण या आधी नव्हती, याआधी मी ना तुझी मदत म्हणून केलं. आता दोघांचा हा आरडाओरडा ऐकून आबांना जाग येते. मध्यरात्री आबा तिकडे येतात. आबा म्हणतात, काय झाले? यावरती अद्वैत म्हणतो, आबा सॉरी, आमच्यामुळे तुम्हाला जाग आली, पण ना मी तुम्हाला उद्या सकाळी सगळ्या प्रकार सांगतो. असं म्हणत अद्वैत आता आबांना काही सांगायला नकार देतो आणि आबा तुम्ही झोपा जा असं म्हणतो. दुसऱ्या दिवशी आबांना चैन पडत नाही. आबा लवकरच खाली येतात. आबा खाली येतात त्यावेळेला अद्वैत आणि कला पुन्हा एकदा भांडत असतात, तू मला का नाही सांगितलंस, हे नाही सांगितलंस असं म्हणत. आणि अद्वैत म्हणतो, आता डेडलाईन आहे, लवकरात लवकर सगळ्या डिझाईन दे, कारण तुझ्या डिझाईनची डिमांडच तेवढी आहे. अद्वैत म्हणतो, अरे तू काय आत्ता मला असं ट्रीट करणार का? म्हणजे माझ्या डिझाईनची डिमांड आहे तर माझ्याशी असं वागणार का? अद्वैत म्हणतो, हे बघ, वेळेमध्ये काम न करणाऱ्या सगळ्या एम्प्लॉईशी मी असंच वागतो. यावरती आता मात्र कला म्हणते, अरे चांदेकर, मी अजून तुझी एम्प्लॉई आहे का? मी माझ्या डिझाईन स्वतःच्या मर्जीने देते ना, तू असं कसं बोलू शकतोस? असं हा आरडाओरडा ऐकून आता तिथे आबा येतात. आबा म्हणतात, काय चाललंय हे तुमच्या दोघांचं? यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्हाला माहितीये हिने काय केलंय ते? आबा म्हणतात, काय? रात्री मी साधारण गोंधळ ऐकला, कसले डिझाईन, काय डिझाईन? यावरती अद्वैत म्हणतो, आबा मी तुम्हाला त्या दिवशी म्हटलं होतं ना, म्हणजे ज्यावरती उद्घाटन होतं त्यावेळेला की आपल्या डिझाईनला डिमांड आहे म्हणून, मग ती सानिकाची मैत्रीण, ती सानिकाची मैत्रीण दुसरी तिसरी कुणी नसून. कला म्हणते, आबा ती मीच आहे. यावरती आबा म्हणतात, काय? मग ही तर आनंदाची गोष्ट आहे. मग अद्वैतला कला हात धरून म्हणते, हलवत बघ बघ, आनंदाची गोष्ट आहे, पण तू काल रात्रीपासून भुण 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 लावतच ठेवलेली आहेस. अद्वैत म्हणतो, आबा आनंदाची गोष्ट असली तरी लपून छपून का करायची? आबा म्हणतात, हे पण खरं आहे. सुनबाई तू लपून छपून का केलीस? अद्वैत म्हणतो, आबा तुम्हाला माझं म्हणणं पटलं ना? यावरती कला म्हणते, आबा जर का मी ह्याला पहिल्यांदाच सांगितलं असतं ना की या डिझाईन मी बनवलं तर ह्यांनी माझ्या डिझाईन अप्रूव्ह केल्या असत्या का? तुम्हीच सांगा बरं. आबा म्हणतात हे पण खरंय. अद्वैत म्हणतो आबा तुम्ही नक्की कुणाच्या बाजूनी? आबा म्हणतात मी ना माझ्या पेढीच्या बाजूनी, मला बाकी काही देणं घेणं नाहीये. या डिझाईन जर का कलाने बनवल्यात ना तर यासारखी गोल्डन संधी नाहीये तुला. अरे कळतंय का, आपल्या घरचीच डिझायनर आहे, ही डिझाईन दुसऱ्या कोणत्या पेढीवरती जाऊच शकणार नाही. अरे या संधीचा उपयोग कर, नोकर नाही तिला पार्टनर बनव, पार्टनर, तर आणि तरच या डिझाईन तुला आता फटाफट मिळत राहतील. अद्वैतला बिझनेसच्या लॉजिकने पाहायला गेलं तर आबांचं म्हणणं पटतं, पण त्याच्या इगोच्या दृष्टीने पाहायला गेलं तर हिला आणि पार्टनर आणि मी बनवू कशाला असं त्याच्या मनात येतं. आता मनाची द्विधा मनस्थिती झालेली असते. तोपर्यंत सगळेजण तिकडे येतात आणि आता श्रीकांत येतो, सरोज येते, सगळेच जण येतात. रजनी किचन मधून ऐकत असते आणि काय झालं असं सरोजने विचारलं असता आबा म्हणतात सरोज तुला माहिती आहे का, अगं तुझी सून ना या घरामध्ये अव्वल निघाली बरं का, तू बिझनेस सांभाळतेस तर ती डिझाईन बनवते, बघ बरं या स्वामीनाथनच्या डिझाईन तिनेच बनवल्या होत्या. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो हो, म्हणजे स्वामीनाथनचं आपल्याला जे प्रोजेक्ट मिळालं ना ते हिच्यामुळे. कधी का होईना पण पहिल्यांदा अद्वैतने कलाचं कौतुक केलेलं असतं आणि ते पण सर्वच समोर. सरोजचा रागाचा पारा असा चढतो आणि ती म्हणते काय? यावरती आबा म्हणतात हो हो मला आठवलं, म्हणजे स्वामीनाथन आपल्याकडे आले होते. यावरती अद्वैत म्हणतो हो ते डिझाईन हिचंच त्यांना आवडलं होतं. आबा म्हणतात मग आता उशीर करू नकोस. यावरती श्रीकांत म्हणतो म्हणजे हिने डिझाईन बनवल्या? श्रीकांतला आता विश्वास बसत नसतो. आबा म्हणतात हो आपली सून इतकी टॅलेंटेड आहे माहित नाहीये, आत्ताच्या आत्ता एक प्रोग्राम करायचा आहे मला, आत्ताच्या आत्ता सगळेजण पेढीवरती जाऊया आणि आजचा दिवस काहीही झालं तरी चांगलाच आहे, आपण कलाला या बिझनेसमध्ये पार्टनर करायचं. आता हे ऐकल्यावरती सरोजचा पारा चढतो. सरोज म्हणते आबा म्हणजे पार्टनर करायची गरज आहे, असंच चालू आहे ना नेहमीप्रमाणे, जर काहीला पैसे हवेत तर डिझाईन बनवून देईल ती, असं म्हणत सरोज आता पैशासाठी कला हे करते हे ऐकवण्याचा प्रयत्न करते. रोहिणी म्हणते ओ आबा म्हणजे माझ्या राहुलला पार्टनर बनवण्याचं नाही चाललंय, ह्या कलाला पार्टनर, असं म्हणत सरोज आणि रोहिणी आता दोघी जणी विरोध करतात. आता रोहिणीने विरोध केल्यावरती सरोज म्हणते रोहिणी तुझ्या मुलाचं मध्ये आणू नकोस, किमान तिच्यात टॅलेंट तरी आहे. तुझ्या मुलाचं काय ग, तुझ्या मुलामध्ये टॅलेंट तरी आहे का काही? आता आबा म्हणतात मला कुणाचं काही ऐकायचं नाहीये, चला थेट सगळ्यांनी पेढीवरती जायचं आहे, असं म्हणत सकाळी सकाळी सगळ्यांना पेढीवरती घेऊन आल्यामुळे स्टाफला सुद्धा आश्चर्य वाटतं नक्की काय घडलंय. त्यावरती आबा सानिकाला बोलवतात. सानिकाला आबा म्हणतात काय ग तू तर छु-, छुपी रुस्तम निघालीस, तुझी तुझी मैत्रीण कोण? यावरती सानिका गडबडते. अद्वैत म्हणतो अजिबात घाबरू नकोस, आम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे की ही कलाच तुला डिझाईन देते, खरेच्या डिझाईन आहेत ना ह्या सगळ्या. यावरती सानिका म्हणते हो, म्हणजे खरं तर स्वामीनाथनच्या वेळेला आपल्याला जी मोठी डील मिळाली ना ती यांच्यामुळे, माझी नोकरी वाचली ती यांच्यामुळे. यावरती अद्वैत म्हणतो आबा मग आता काय तुमचा विचार आहे? आबा म्हणतात मला सगळ्यांच्या समोर अनाउन्समेंट करायची आहे की कला चांदेकर ही आपल्या आपल्या पेढीवरती पार्टनर बनणार आहे. म्हणजे आता ती डिझाईन तर बनवणार पण नोकर बनून नाही तर पार्टनर बनून. यावरती अद्वैतला काहीच प्रॉब्लेम नसतो, कारण वाढता बिझनेस, कलाच्या डिझाईनची वाढती मागणी पाहता आता अद्वैतला आबांचं म्हणणं पटलेलं असतं आणि फायनली धूमधडाक्यात कलाची चांदेकरांच्या पेढीवरती पार्टनर म्हणून एंट्री झालेली असते. त्यावरती आता मात्र आबा म्हणतात हे बघ पोरी, म्हणजे यातलं जे प्रॉफिट होईल ना ते तुला मिळणार. कला सांगते आबा खरं सांगू का तर पहिल्या वेळेला जरी मी डिझाईन अशाच दिल्या असल्या ना मी त्याचे पैसे नाही घेतले, पण नंतरचे मी पैसे घेतले, पण हे पैसे मी यासाठी घेतले कारण मला हप्ते भरायचे आहेत. मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे पार्टनर म्हणून मला काही पैसे नको आहेत, या घरात मला काही कमी पडत नाही, फक्त मला महिन्याच्या महिन्याला इतकी रक्कम देण्यात यावी की जितकी माझ्या घराच्या वडिलांच्या घराचा हप्ता आहे. आबा कलाच्या या जेश्चरमुळे खूप इम्प्रेस होतात. आबा म्हणतात तेवढी रक्कम तुझ्या घरी पोहोचती केली जाईल आणि उरलेली पार्टनर म्हणून रक्कम तुझ्या अकाउंटला जमा होईल, तुला जे करायचं ते कर. अद्वैत सुद्धा या सगळ्याला संमती देतो, कारण अद्वैतला माहिती असतं की कलाच्या डिझाईनला मार्केटमध्ये किती डिमांड आहे. फायनली कलाची धूमधडाक्यामध्ये चांदेकरांच्या पेढीवरती एंट्री झालेली आहे आणि कला नुसती नोकर नाही तर पार्टनर बनले. आता आपल्या घराचं कर्ज फेडून कलाला अकाउंटला पैसे पण राहणार आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने कला बिझनेस वुमन झालेली आहे. मालिकेमधला हा चेंज तुम्हाला कसा वाटला, अद्वैतमधला हा चेंज तुम्हाला कसा वाटला आणि फायनली अद्वैतला कलाचं महत्त्व कळलंय. म्हणजे आपण जिला भेंडीची भाजी कर, हे कर, ते कर बोलतो, ती खूप टॅलेंटेड मुलगी आहे आणि खरंच ती एक हिरा आहे. आबा म्हणतात शंभर नंबरी सोनं तशी आहे हे अद्वैतला समजल्यामुळे अद्वैतच्या मनामध्ये कुठेतरी कलाविषयी प्रेमाचा अंकुर रुजणार आणि मालिका इथून पुढे पाहायला फारच रंजक होणार. मालिकेमधला हा वळण तुम्हाला आवडलं का कमेंट करून नक्कीच सांगा बरं.